ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सायली ज्यावेळेला हॉस्पिटलमधून घरी येते त्यावेळेला मधुभाऊंना समजतं की सायली हॉस्पिटलमध्ये गेली होती आणि मग मधुभाऊ खूप चिडतात. चिडलेले मधुभाऊ या सगळ्यामध्ये सांगायला लागतात, काय गरज होती त्या पूर्णाईला तुला भेटायला जायची, ज्या वेळेला इकडे आपण तू सांगण्याचा प्रयत्न करत होतीस की माझी काही चुकी नाही आहे किंवा या सगळ्यामध्ये तुम्हाला सत्य सांगायचं आहे, पण त्यावेळेला त्यांनी काही ऐकून घेतलं का? यावरती सायली म्हणते त्यांची तब्येत बरी नव्हती आणि त्यामुळे मी त्यांना भेटायला गेले होते. यावरती कुसुम म्हणते मधुभाऊ फक्त इतकंच नाही तर या सगळ्यामध्ये ना म्हणजे ज्या वेळेला पूर्णाईंना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं ना तेव्हा त्यांना BP हाय झालं होतं आणि त्यामध्ये त्यांनी अर्जुनला वचन घेतलं आहे की आता अर्जुन दुसरं तन्वीसोबत म्हणजेच प्रियासोबत लग्न करणार. आता मधुभाऊ हादरतात. मधुभाऊ आत्तापर्यंत जरी अर्जुनचा राग करत असले किंवा जरी अर्जुनला या सगळ्यामध्ये काहीही उलटंसुलटं बोलत असले तरी सायलीचा नवरा अर्जुन हा आता प्रियासोबत लग्न करतोय हे ज्या वेळेला मधुभाऊंना समजतं त्यावेळेला मधुभाऊ मात्र चिडतात. चिडलेले मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता सायलीला म्हणतात हे कसं शक्य आहे आणि तो भामटा तयार झाला लग्नाला. यावरती आता इकडे कुसुम सांगायला लागते नाही मधुभाऊ अहो ते या लग्नाला बिलकुल तयार नव्हता, पण ही सायलीने त्यांना सांगितलं की पूर्णाजीचं वचन आहे ते वचन तुम्ही पूर्ण करा. मधुभाऊ म्हणतात तुला वेड लागलंय काय गं, म्हणजे एकीकडे तू सांगतेस की या सगळ्यामध्ये आता तुझं त्याच्यावरती प्रेम आहे, मग त्याच्यावरती प्रेम असताना तू या सगळ्यामध्ये आता त्याला प्रियासोबत लग्न करायला आणि त्या प्रियासोबत तिची काय बरोबरी आहे त्यांच्यासोबत. यावरती कुसुम सांगायला लागते मधुभाऊ म्हणजे तुम्हाला अर्जुन सायलीचा नवरा म्हणून पसंत आहे. अर्जुन आता इकडे मधुभाऊ म्हणा मला पसंत असलं आणि नसलं काय फरक पडतोय, तिने तिचा नवरा म्हणून त्याची स्वीकार केलेला आहे ना, मग आता मला पसंत पडलं काय नाही पडलं काय त्याचा या सगळ्यात काही फरक पडत नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की आता हे लग्न होऊ द्यायला नको आहे. कुसुम सांगते त्यासाठी मधुभाऊ आपल्याला काहीतरी करायला पाहिजे, कारण न या सगळ्यामध्ये हे लग्न झालं तर सायलीला कायमचा ठपका लागेल आणि सायली या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता अडकून राहील. असं म्हटल्यावरती मधुभाऊसुद्धा आत्ता तयार होतात, काहीही होऊ दे पण या वेळेला आता अर्जुनला मी सोडणार नाही. इकडे आता प्रियाने वचन घेतल्यावरती प्रिया ताबडतोब ऑफिसमध्ये अर्जुनच्या फोन करून ही बातमी गोरेबाईंना पसरवायला सांगते. ती गोरेबाईंना सांगते की अर्जुनचं लग्न आहे ही बातमी सगळीकडे पसरवा. म्हणजे आता या सगळ्यामध्ये अर्जुन सायलीला डिवॉर्स देऊन माझ्यासोबत लग्न करतोय ही बातमी जर का तुम्ही पसरवलीत ना तर तुम्हाला जेवढे पैसे हवे आहेत तेवढे पैसे मी तुम्हाला देईन, असं म्हणत तिने या सगळ्यामध्ये आता गोरेबाईंना हाताशी धरलेलं असतं. गोरेबाईंना हाताशी धरून ती या सगळ्यामध्ये हे करण्याचा प्रयत्न करते आणि त्यानंतर मग आता गोरेबाई सांगतात ठीक आहे, मग आता मी ऑफिसमध्ये काय सांगायचं आहे की तुमच्यासोबत लग्न करतायत असं का? यावरती प्रिया सांगते हो, तुम्ही सांगा की तन्वी मॅडमसोबत त्यांचं लग्न होते. असं म्हटल्यावरती आता ऑफिसमध्ये ही बातमी पसरवण्यासाठी गोरेबाई तयार होतात. तोपर्यंत अर्जुनला समजतं की चैतन्य सांगायला येतो, अरे अर्जुन, इकडे तर प्रियाने तन्वीने सगळीकडे बातमी पसरवली आहे की तिचं आणि तुझं लग्न होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये आता न आपल्याला या सगळ्यामध्ये काहीतरी तोडगा तुला काढायलाच पाहिजे, कारण ही तन्वी सगळ्यांना सांगून सांगून आता इकडे तुला अडकवण्याचं जे काही काम करते आहे ना ते सगळं तुला पहिलं थांबवायला पाहिजे. यावरती अर्जुन सांगायला लागतो की हो, पण कसं हे सगळं करायचं आहे, मला तर काही कळतच नाही आहे. त्यावरती चैतन्य सांगतो तू काळजी करू नकोस, आपण या सगळ्यात काहीतरी तोडगा काढूया. यावरती अर्जुन म्हणतो पण मी तिने जरी बातमी पसरवली किंवा नाही पसरवली तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपण काय गोष्टी करणार आहोत, आपण काहीही करू शकत नाही आहोत. जोपर्यंत पूर्णाजी तिचं वचन मागे घेत नाही तोपर्यंत काहीही करता येणार नाही. चैतन्य म्हणतो अरे पण या सगळ्यामध्ये तू नाही काही करू शकत, पण या सगळ्यामध्ये सायली वहिनी नक्कीच हे सगळं करू शकतात ना, असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो हो, पण मला नाही वाटत की सायली काहीतरी करून असं हे लग्न थांबवू शकते. त्यावरती चैतन्य सांगायला लागतो हे बघ, मला काय वाटतं माहिती आहे का, काही झालं तरीसुद्धा एका बायकोसाठी आपला नवरा हा दुसरं कुणासोबत तरी लग्न करतोय ही गोष्ट खूपच हे आहे आणि त्यामुळे मला असं वाटतंय की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये सायली वहिनी मोडता घाल. मग काय, इकडे आता सायलीने खरंच धमाका केलेला असतो. चैतन्यने सायलीला आता मात्र फोन करून सांगितलेलं असतं की अर्जुन असं म्हणतोय की पूर्णाजीच्या वचनात अडकलाय. सायली सांगते इतक्या इतक्या वाजता त्यांना ह्या मंदिरात पाठवा. सायली नवरीसारखी नखशिखांत नटलेली असते आणि आता अर्जुन त्याच वेळेला तिकडे येतो. अर्जुन आल्यावरती तो सगळ्यात पहिले गुरुजींची भेट घेतो. गुरुजींना अर्जुन सांगतो आमच्या घरी तुम्हाला बोलवलेलं आहे ना?
आमच्या घरी तुम्हाला आमच्या लग्नाचे हे करायला बोलवलेलं आहे, तर या सगळ्यामध्ये तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्यायची की तुम्ही आमच्या घरी आल्यावरती या गोष्टी सांगायच्या की इथे या दोघांचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे, आम्ही इथे लग्न करण्यासाठीच आलेलो आहोत आणि त्यामुळे तुम्ही आमच्या दोघांचं लग्न आत्ता लावा आणि उद्या आमच्या घरी तुम्हाला ज्या वेळेला बोलवलं जाईल माझं लग्न लावण्यासाठी त्यावेळेला तुम्ही सांगा, नाही नाही हा माणूस तर फ्रॉड आहे, काल याने एका वेगळ्याच मुलीसोबत लग्न केलं, इतकं तर तुम्ही करू शकता ना. असं म्हटल्यावरती तो माणूस म्हणतो, म्हणजे ते गुरुजी सांगायला लागतात, ठीक आहे तुम्ही मला जर पैसे दिलेत तर या सगळ्यामध्ये मी हे नक्कीच करीन. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन त्याला पैसे दे. अर्जुनने पैसे दिल्यावरती तो सायली आणि आता इकडे अर्जुन या दोघांचं विधिवतपणे लग्न लावून देतो. विधिवत लग्न लावल्यानंतर मग आता तो अर्जुन आणि सायली यांचा आता पूर्णपणे मंगळसूत्र घालेपर्यंत थांबतो. हे सगळे विधी झाल्यावरती खऱ्या अर्थाने सायली आणि अर्जुन पुन्हा एकदा लग्नाच्या गाठीमध्ये बांधलेले असतात आणि आता पुन्हा एकदा इतिहासाची पुनरावृत्ती व्हायला सुरुवात झालेली असते. अर्जुन आणि सायली हे त्याच वेळेला सायली आता अर्जुनचं लग्न मोडण्यासाठी घरी येणार असते आणि या सगळ्यामध्ये साथ देणार असतात ते म्हणजे मधुभाऊ. मधुभाऊ साथ देण्यासाठी आता तयार असतात, सज्ज झालेले असतात. काहीही झालं तरी आता प्रिया आणि अर्जुन यांचं लग्न होऊ द्यायचं. मग काय, आता लग्नाच्या आदल्या रात्री मधुभाऊ घरी पोचतात. घरी पोचल्यावरती मधुभाऊ म्हणतात, अन्नपूर्णा मॅडम, मला खरंच वाटलं नव्हतं की तुम्ही इतक्या खालच्या पातळीला उतराल. यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणायला लागते, मी तुम्हाला हे वाक्य बोलायचं तर तुम्ही मला हे वाक्य बोलून गप्प करताय का? एक लक्षात घ्या, तुमच्या या वाक्याला मी अजिबात भुलणार नाही आहे. तुम्ही जे काही केलेत ना ते सगळं सगळं पूर्णपणे चुकीचं आहे. यावरती मधुभाऊ म्हणतात, मी चुकीचं केलंय? मी काहीही चुकीचं केलेलं नाही आहे. जी गोष्ट तुम्ही केलेत ना आत्ता तुमच्या सगळ्यांच्या समोर येणार आहे, कारण तुम्ही त्या प्रियाचं लग्न ठरवताय. ही प्रिया किती खोटारडी आहे हे तर तुम्हाला माहीत नसेलच, ते सगळं जाऊ दे, पण माझ्या सायली बाळाची आता इकडे अजिबात चुकी नाही आहे कोणतीही. माझी सायली बाळ या सगळ्यामध्ये कधीही चुकीची गोष्ट काहीही करणार नाही आहे. आणि सायली बाळांनी गोष्ट लपवली इतकंच काय ते खरं, पण काल सकाळी तुमच्या अर्जुनने आमच्या सायली बाळाला मंदिरात नेलं होतं, मंदिरात नेऊन तिच्यासोबत लग्न लावले. आता तरीसुद्धा तुम्ही या दोघांचं लग्न लावणार का? असं म्हटल्यावरती मग मात्र सगळेजण गडबड. कल्पना म्हणायला लागते, अर्जुन तू पुन्हा एकदा आमची फसवणूक केलीस, पुन्हा एकदा या सगळ्यामध्ये आम्हाला तू अडकवलंस का? असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणायला लागतो, नाही मम्मा. यावरती मधुभाऊ सांगतात, नाही काय नाही, आता का तुमची त त प प व्हायला लागलेली आहे? काहीही झालं तरी आता तुम्ही सत्य बोला. यावरती अर्जुन सांगायला लागतो, नाही मम्मा, म्हणजे खरं तर सायली आली होती आणि त्यानंतर मग आता लग्न करण्यासाठी मला भाग पडलं. त्यावरती आता चिडलेले रविराज सांगायला लागतात, मी याआधीच सांगितलं होतं की माझ्या मुलीच्या लग्नामध्ये असे विघ्न आता पुन्हा नको आहेत. माझ्या मुलीला या सगळ्यामध्ये जर का पुन्हा काही त्रास झाला तर गाठ माझ्याशी आहे. हे तुम्हाला सांगितलं असूनसुद्धा तुम्ही जे काही केलं ना ते योग्य. यावरती आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, हे बघा, तुम्ही सगळ्यांनी त्या दोघांना चुकीचं समजणं पहिले सोडून द्या, कारण ना त्या दोघांचं लग्न झालंय. आपण जे करत होतो ना ती गोष्ट चुकीची होती, आपण जे काही ठरवलं होतं ते चुकीचं होतं. त्या दोघांचं काहीही चुकलंय असं मला वाटत नाही आहे. आपण याचा एक प्रकारे विचार करायला पाहिजे. त्यावरती कल्पना म्हणते, हे बघ, तुला तिचा पुळका येणं सायलीचं साहजिक आहे. तुला सायलीबद्दल प्रेम वाटतं, माया वाटतं, पण ती त्या प्रेमाला आणि मायेला पात्र आहे का? यावरती प्रिया सांगते, हे बघा, यांचं लग्न आधी पण झालं होतं, मला काही फरक पडत नाही आहे, मी या लग्नाला तयार आहे. यावरती आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, तुला काहीच वाटत नाही आहे का तन्वी? अगं अर्जुन या सगळ्यामध्ये तुझ्यासोबत लग्नाला तयार नाही तर तू का हे लग्न करशील? यावरती आता मात्र मधुभाऊ सायली आणि अर्जुनच्या लग्नाचे फोटो दाखव. मधुभाऊ सांगतात, हे बघा अन्नपूर्णा मॅडम, हे फोटो बघा. हे फोटो बघितल्यावरती तुमच्या लक्षात गोष्टी येतील की तुमच्या मुलाने आमच्या मुलीसोबत पुन्हा लग्न केले. जर का आता तुम्ही तुमच्या मुलाचं परत लग्न लावण्याचा प्रयत्न केलात तर मी तुमच्यावरती केस टाकेन, असं म्हणत मधुभाऊंनी आता इकडे धमकी दिलेली असते. काहीही झालं तरी मी या सगळ्यामध्ये गप्प बसणार नाही आणि गप्प बसून कुणालाही देणार नाही. मधुभाऊंनी आता ठामपणे निश्चय केलेला आहे आणि मधुभाऊ सायलीच्या बाजूने ठाम उभे आहे. मग आता तो गुरुजी येतो आणि हो, काल या सगळ्यामध्ये हे दोघं माझ्याकडे आले होते आणि या दोघांनी कालच लग्न केलेलं आहे. मी हे लग्न लावू शकत नाही आता, हेच सांगायला मी तुमच्याकडे आलो होतो, असं म्हणत त्याने आपलं मत सांगितलेलं असतं. तोपर्यंत सायली अर्जुन यांच्या लग्नाचे फोटोसुद्धा आता सगळ्यांच्या समोर आलेले असतात. एक एक करत सगळे फोटो समोर आल्यावरती आपोआपच आता हे लग्न होणारच नाही यावरती शिक्कामोर्तब होतं. सायली आणि अर्जुनने पुन्हा एकदा जिंकलेलं.